आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरातील घोडीवली अंजरून मार्गावरची अक्षरशः चाळण झाली आहे. नागरिकांचा संताप व्यक्त होते. खालापूर तालुक्यातील काही रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय बनल्याने रस्त्यावरील खड्ड्यांमुळे प्रवासी वर्गाला आणि वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यातच खालापुरातील गेल्या काही वर्षांपासून घोडिवली अंजरून गाव हा मार्ग जणू खड्ड्यांचा मार्ग म्हणून ओळखला जात असल्याने या मार्गावरून प्रवास करणं वाहन चालकांसह प्रवासी वर्गाला जिकरीचं बनलंय. या मार्गावरून प्रवास करताना वाहन चालक आणि प्रवासी वर्गात नाराजीचा सूर उमटू लागला. या मार्गाची अक्षरशः चाळण झाल्याने संबंधित प्रशासनाने यांचं गांभीर्य लक्षात घेत या ठिकाणी विशिष्ट निधी उपलब्ध करून देत हा मार्ग लवकरात लवकर खड्डेमुक्त करावा अशी मागणी पादचारी, प्रवासी वर्ग आणि वाहन चालक करत आहेत. तालुक्यातील ग्रामीण भागातील काही रस्त्यांची अवस्था पाहता अत्यंत बिकट बनल्याने प्रवासी वर्गाला आणि वाहन चालकांना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे समजत नसल्याने याचा नाहक त्रास प्रवासी वर्गासह वाहन चालकांना करावा लागतोय. तर वाहन चालकांना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता कळत नसल्यामुळे दिवसागणिक अपघाताचं प्रमाणही वाढू लागल्याने याचा फटका सर्वांना आर्थिक आणि शारीरिक दुखापतीच्या स्वरूपात सोसावा लागत असल्याने प्रवासी आणि वाहन चालकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून घोडिवली अंजरून गाव या मार्गाची खड्ड्यांमुळे चाळण झाल्याने या मार्गावरून प्रवास करणं सर्वांनाच कष्टमय बनल्याने नाराजीचा सूर उमटू लागलाय. या मार्गावरील खड्ड्यातून पुढील मार्ग शोधणं सर्वांना जिकरीचं बनू लागल्याने संबंधित प्रशासनांना या विरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधी यांचे महत्त्वपूर्ण गांभीर्य घेत यासाठी विशिष्ट निधी उपलब्ध करून देत हा मार्ग लवकरात लवकर खड्डेमुक्त करावा अशी मागणी सध्या परिसरात जोर धरू लागली आहे. या मार्गावरून दररोज शेकडो शाळकरी विद्यार्थी, महिला वर्ग, प्रवासी वर्ग ये जा करत असतात. पायी चालताना अनेकांचे पाय खड्ड्यात मुरगळणे तसंच खड्ड्यातील मोठमोठ्या दगडांमुळे गाडी स्लिप होणे असे अपघात घडत असल्याने अनेकजण या रस्त्याबाबत संताप व्यक्त करत असताना या मार्गावरील पूलही गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्थेत सापडला असून या पुलाचं संरक्षण करणं ही गायब झाल्याने हा मार्ग प्रवासी वर्गाला धोक्याचा ठरत आहे. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती केव्हा होते याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिले. एकीकडे शासनाच्या वतीने कोट्यावधीत जो निधी उपलब्ध करून देतात, अनेक रस्ते चकाचक बनवण्यासाठी आला असला तरी घोडिवली अंजरून रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खड्ड्याच्या विळखात सापडलाय.